माझ्याकडे सध्या पंचेचाळीस म्हशी आहेत.
दोन्ही लॉटच्या माझ्या म्हशी अगदी चांगल्या आणि विश्वासानं आणि खात्रीपूर्वक आपण या ठिकाणी आलेले आहे.
चाळीस म्हशी आणलेल्या आहेत त्यांच्याकडून.
सगळ्या आम्हाला म्हशी चांगल्या मिळाल्या.
नमस्कार शेतकरी बंधु, आज हम महाराष्ट्र मंगलवेड़ा में आए हुए हैं. हमारे सर प्रकाश जुंडले जो मंगलवेड़ा के चेयरमैन है, इन्होंने हमारे पास से लगभग एक पचास भैंस लेके आए हुए हैं. नमस्कार सर जी.
नमस्कार.
बताओ सर, कैसा क्या भैंस निकले? आप लगभग पचास भैंस लेके आए हो हमारे पास से.
मी ज्यावेळी अ, हरियाणाला आलो त्यावेळी जिंद जिल्ह्यात आल्यानंतर पहिल्यांदा तुमच्याकडे आलो आणि पहिल्या लॉटमध्ये मी वीस ते बावीस म्हशी आणल्या. त्यावेळेस सुद्धा सगळ्या म्हशी मला चांगल्या लागल्या. नंतर चार महिन्याने मी पुन्हा एक अ, पंचवीस म्हशी घेऊन आलेलो आहे. त्यातल्या पहिल्या म्हशी आता पूर्ण वेळेला जा वेलेल्या आहेत आणि परतच्याही म्हशी काय वेळेला झाल्या आहेत. कुठलीही म्हैस मला खराब लागलेली नाही. त्यांनी जी मला ठरवून दिलेल्या त्या दुधाप्रमाणे मला दूध मिळालं आणि प्रत्येक अ, तिथं गोट्यावर जाऊन मला धार काढून दोन टाइम तीन टाइम धार काढून त्यांनी म्हैस घेऊन दिली आणि प्रत्येक म्हशीचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे मला सगळं व्यवस्थित मिळालं. कुठल्याही म्हशीत घोटाळा झाला नाही आणि कुठेही मला त्यांनी असं म्हणजे हे केलं नाही की बाबा फसवाफसवी झाली नाही. त्यामुळं आपण कुणीही महाराष्ट्रातनं गेला तर विजय शेठपाशी जावं, त्यांच्याकडं खात्री हीच सगळ्यात महत्त्वाचा व्यवहार आहे. आणि त्यांनी आपल्याला प्रत्येक म्हैस दिली ती व्यवस्थित दिली आणि चांगली दिली. कारण माझ्याकडे आता त्यांनी एक रेडा सुद्धा मला एका त्यांच्या मित्राकडून मला दिला, तो सुद्धा माझ्याकडे एक नंबर आहे. ते आल्यानंतर मी त्यांना बोलवून घेतलं खास माझ्या म्हशी बघण्यासाठी आणि त्यांनी मला सांगितलं की चांगल्या सांभाळल्यात. आणि मी इथनं जाणाऱ्या महाराष्ट्रातनं प्रत्येक माणसाला सांगतो की तुम्ही कोणीही गेला तर बाकी कुणीकडेही न जाता जिंद जिल्ह्यात जावं आणि विजय शेठपाशी जावं, विजय शेठकडून म्हशी आणाव्यात. कारण तिथं व्यवहार आणि जे पारदर्शकता आहे व्यवहाराची ती सुद्धा तिथं खूप मोठी आहे. कारण मी स्वतः एक चा पंचेचाळीस ते पन्नास म्हशी घेऊन आलेलो आहे आणि त्यामुळं प्रत्येकाने जाणाऱ्यांनी तिथं जावं एवढी माझी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे. महाराष्ट्र असो किंवा कुठेही असो, कारण अं, सध्या बाजारात खूप लोक फसवी निघालेत, पण विजय शेठ पैसे फसवलं नाही. कारण मला सुद्धा लय जणांनी सांगितलं होतं, मी ज्यावेळी सुरुवातीला गेलो त्यावेळी मी ज्यावेळी पंचवीस चोवीस म्हशी घेऊन आलो त्यावेळी त्यांनी मला व्यवहारानं जे सांगितलं तेवढ्याच म्हशीने दूध दिलं. परत ज्यावेळी मी गेलो परतही मला त्यांनी तशाच म्हशी बघून दिल्या. आणि त्याचा असं नाही की बाबा तुम्ही घेतलीच पाहिजे, तुम्हाला जी योग्य वाटते तुम्हाला योग्य पटली तर तुम्ही घ्या. त्यामुळं प्रत्येकाने महाराष्ट्रातल्या जाणाऱ्यांनी फक्त विजय शेठपाशी जावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि जे आहे ते खरं आहे. कारण आता सध्या विजय शेठ लक्ष्मी लक्ष्मी दहिवडीत आहे, आमच्या सध्या गोट्यावर आहेत ते. मंगळा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी एक गाव आहे, त्या गावात मी राहतो आणि माझ्याकडे सध्या पंचेचाळीस म्हशी आहेत.
तो सर बताओ एक बार हमारी भैंस का क्या रिजल्ट रहा, दूध वगैरह कैसा रहा?
अं, तर आम्ही गेल्या दीड वर्षापासून, दीड वर्षाच्या पूर्वी विजय पन्नू हरियाणा जींद या ठिकाणी गेलो आणि गेल्यानंतर अं, दहा दहाच्या दोन लॉट आणले आम्ही तिथून आणि यांच्याकडून ज्या म्हशी आणल्या त्या अतिशय चांगल्या, जातवान आणि गुणवान आहेत. अं, तर आम्हाला त्याच्यामध्ये एक असं दिसून आलं की त्यांनी प्रत्येक गोष्ट विश्वासानं आणि आपल्यासाठी जी समजा उपयुक्त असेल त्या त्या पद्धतीनं त्यांनी येणाऱ्या गिरायकाला अगदी सातत्यानं त्यांनी मदत करतात आणि चांगल्या म्हशी प्रत्येक गोट्यावर जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन, छोट्या छोट्या गावात जाऊन त्यांची भेट घेतात आणि भेट घेऊन प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधतात आणि आपल्याला चांगल्या ज्या किमतीत पडतील त्या म्हशी त्यांनी घेऊन देण्याचं काम प्रयत्न म्हणजे गेल्या बऱ्याच दिवसापासून केले आणि ती बी प्रत्यक्षात पाहिले. तर या दोन्ही लॉटमधल्या दोन्ही आणलेल्या म्हणजे दोन्ही लॉटच्या माझ्या म्हशी अगदी चांगल्या आणि विश्वासानं आणि खात्रीपूर्वक आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत.
नमस्कार, मोहन राठोड आहे, ते माझ्यासोबत आलेले होते हरियाणाला.
बोलो.
आणि मी अजयभाईच्या इथे गेलेलो होतो. म्हशी तिथून माझ्यासाठी पण घेतलेले होते दहा म्हशी आणि मोहनसाठी पण घेतलेले होते दहा म्हशी. त्यांच्या म्हशी आम्ही तिथं दूध बघून आणलेलं होतं येताना. दहा दहा लिटर कुठल्याची होती, कुठल्याची आठ आठ लिटर एका टायमाची पासिंग होती. त्या पासिंगमध्ये इथं दूध देऊ लागलेत त्या म्हशी. चांगल्या म्हशी खात्रीच्या लागलेत आणि म्हशीमध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही. आम्हाला इथून जाण्यापासून, ट्रेनमधून जाण्यापासून, तिकीट रिझर्वेशन करण्यापासून त्यांची आम्हाला साथ होती अजयभाईची. आणि परत म्हशी लोड करून देणे, तिथं दाखवणे, फिरवणे, आपली राहायची करायची सोय सगळी व्यवस्थित. पैशाचं काय टेन्शन नाही. आपण म्हशी घेऊन लोड करून निघत्या वेळेस आम्ही पैसे दिलेले आहेत पूर्ण. बाकीचे काय आणि थोडे राहिले होते, आमच्या वाटाणे पण दिलेले आहेत आम्ही पैसे. पैशाची अडचण नाही, राहायची सोय व्यवस्थित आहे.
मी हरियाणातून जिंदमधून विजय सेठ आणि अजय सेठ या दोघांपासून अ, म्हशी घेतलेल्या आहेत. खूप चांगला रिझल्ट आहे. त्यांनी ज्या म्हशीवाचे दूध दुधाची जी गॅरंटी दिलेली होती, दोन टाइम तीन टाइम दूध काढून बघत होतो आम्ही. एका टायमाला जे गे- दूध देत होते त्याचप्रमाणे इथं पण त- त्या म्हशी दूध देऊ लागले. दुधाला पण चांगले उतरले आहेत म्हशी आणि त्यांच्यापासून आर्थिक व्यवहार असं दुसऱ्यासारखं फसवणुकीचा व्यवहार नाही. आणि चांगल्या प्रकारे तिथे गेल्यानंतर आपल्याला म्हशीवामध्ये जर कुठली म्हैस चांगली असेल, कुठली नसेल नसेल तरी पण तो सांगतो की बाबा म्हैस हे घेऊ नका. जर चांगली असेल तर सांगतो की बाबा हे म्हैस घ्या तुम्ही, चांगली आहे दुधाला. आणि त्याप्रमाणे इथं आपल्यापासून रिझल्ट पण चांगला भेटला त्यांचा. खूप छान म्हशी दिलेत आपल्याला त्यांनी. मी कमीत कमी चार टप्प्यामध्ये म्हशी आणलेल्या आहेत. चार टप्प्यातल्या म्हशी मला खूप चांगल्या लागल्या आहेत. माझ्यापाशी आल्यानंतर परत अ, इथं हजलेले आहेत म्हशी परत काय आणि परत दुसऱ्या वेळेस पण दूध चांगले दिले आणि खूप चांगला रिझल्ट आहे. आर्थिक व्यवहार पण खूप चांगला आहे. पैशाच्या अ, गोष्टीमध्ये पण फसवणूक नाही, जे बोललेलं आहे तेच. आणि इथपर्यंत म्हशी पोचवायची जिम्मेदारी त्यांनी करतात. आपल्यापर्यंत म्हशी व्यवस्थित पोहोचल्यानंतर मग त्यांनी सगळ्या गोष्टी सांगते बुवा कसं अ, इथला रिझल्ट म्हणजे त्यां- त्यांनी पाठवलेल्या म्हशीवाचा खूप छान रिझल्ट आलेला आहे आमच्यापाशी.
बताओ सर एक बार, जो आप हमारे पास ये चालीस पचास भैंस लेके आए हो, कैसा रिजल्ट रहा इनका, क्या कुछ रहा?
नमस्कार, मैं अ, मी खंडाळीवरून बोलतोय.
अं, विजयभाईच्या कडून म्हशी आणलेल्या आहे, एक नंबर आहेत सगळ्या आणि रिझल्ट एक नंबर आहे सगळ्यांचा. अं, चाळीस म्हशी आणलेल्या आहेत त्यांच्याकडून आणि तीन चार तीन चार महिन्याला दहा दहा म्हशी आणलेल्या आहेत आणि सगळ्यांचे एक एक येतं होऊन दुसरी अं, दुसऱ्या त्याला आता चालू झालेले आहेत. आणि म्हशींच्या दुधाचा भिजाचा काय टेन्शन नाही, एक नंबर दूध देतात. आणि विजयभाईकडून मस्त आणलेली एक नंबर आहे, त्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. आणि त्यांच्याकडून परत काय खाल्ले पण आणले नाही, हल्ले एक नंबर आहे, मोठा हल्ले आहे, काय टेन्शन नाही. त्याच्याकडून मसर घेतलेले कुठल्याही प्रकारची खोट होत नाही किंवा फसवत नाही, एक नंबर म्हशी देतात विजयभाई.
और मैंने साहब बताओ भैंस कैसा निकले अपना?
मी विजय पन्नूंच्याकडनं एक अकरा मशीनचा लोड घेतलेला, तो सगळ्या आम्हाला गोट्यामध्ये तुम्हाला दाखवतच आहे. तिने सगळ्या आम्हाला म्हशी चांगल्या मिळाल्या आणि गॅरंटेड दूध आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्या म्हशी दिल्यानंतर तिने विजिटला सकट इथं विजय पन्नू आलेला आहे आमच्या गोट्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला आहे. आणि सगळ्या म्हशी व्यवस्थित आहेत.